आपण पाहत असलेलं हे दृश्य कुठल्या गरीब राष्ट्रातलं नाही, तर भारत देशातील आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरातील आहे. गिरगाव चौपाटीचं हे दृश्य आहे. आणि हो, आपण त्याला मुंबईचा नेकलेस म्हणतो, त्याच चौपाटीचं आहे. संपूर्ण plastic आणि कचऱ्याने भरलेला चौपाटीचा समुद्रकिनारा बघून तुम्हाला नक्कीच हळहळ झाली असेल, पण खरं हेच वास्तव आहे. आणि सगळीकडेच नद्या, समुद्र, ओढे यामध्ये plasticचं साम्राज्य पसरलेलं आहे. म्हटलं जातं plasticवर बंदी आहे, परंतु निवडणुका आल्या की काही ठराविक राज्याच्या व्यापाऱ्यांच्या हितासाठी plastic बंदी उठवली जाते आणि त्यांच्या दबावापायी ते उद्योग व्यवसाय पुन्हा चालू लागतात. परंतु आपल्याला अशा पद्धतीने आपले निसर्गावरती ह्या plasticने घाला घातलेला आहे. आपण सुद्धा जबाबदार आहोत. आपण आता निश्चय करूया, सरकारने जरी आपल्याला या plasticपासून मुक्तता नाही दिली तरी आपण नक्कीच देऊ शकतो. बघत राहा Aapla Maharashtra Digital.